माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भाजपची जी बैठक जी महत्त्वाची होती, भाजप पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांची, कोर कमिटीची, ती बैठक पनवेलमध्ये तीन चार दिवसापूर्वी पार पडली. या बैठकीमध्ये आगा आगामी काळामध्ये विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पक्षाची भूमिका आणि राजकीय रणनीती आखण्याचा ज्या पक्षाच्या बैठकीमध्ये ठरलेलं दिसून येते. कारण या बैठकीला कोकणाची जबाबदारी असलेले सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण, प्रशांत ठाकूर, महेश बालदी, माजी आमदार सुरेश लाड आणि भाजपचे सर्व पदाधिकारी कर्जत असेल, उरण असेल, पनवेल या तीन मतदारसंघाची बैठक झाली. या बैठकीत वेगवेगळे भूमिका आहे त्या बैठकीतून आपल्याला स्पष्टपणे जाणून दिसते. या बैठकीमध्ये रवींद्र चव्हाणांनी देवेंद्र फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्री करायचं असेल तर आपल्याला एकशे पंचेचाळीस पुढे जागा जिंकता आल्या पाहिजे, या दृष्टीने तुम्ही कामाला लागा असा स्पष्ट आदेश सार्वजनिक बांधकाम मंत्री ज्यांच्याकडे कोकणाची जबाबदारी त्यांनी स्पष्टपणे भाजपच्या कार्यकर्त्या, पदाधिकाऱ्यांना आणि कोर कमिटींना सदस्यांना सांगितलं की देवेंद्र फडणवीसांना तुम्हाला जर मुख्यमंत्री करायचा असेल तर एकशे पंचेचाळीसपेक्षा आपल्याला जास्ती जागा मिळाल्या पाहिजेत आणि मग कर्जत असेल, पनवेल असेल, उरण या मतदारसंघात सुद्धा तुम्ही कामाला लागायला पाहिजे अशी भूमिका जी आहे रवींद्र चव्हाणांनी व्यक्त केली. विशेष म्हणजे व्यासपीठावर माजी आमदार कर्जत मतदारसंघाचे तीन वेळा प्रतिनिधित्व करणारे सुरेश लाड सुद्धा या व्यासपीठावर होते. त्यावेळेला रवींद्र चव्हाण सुरेश लाडांना सांगितलेलं की तुम्ही काम करा आणि पुन्हा एकदा काम करून कामाला लागा आणि तयारीला लागा असं स्पष्टपणे आदेश जे आहेत रवींद्र चव्हाणांनी इथे सांगितलेले दिसून येते. त्यामुळे रवींद्र चव्हाणांनी आपल्या भाषणातून दोन वेळा सुरेश लाडांना आता आपली तयारी असली पाहिजे निवडणुकीच्या दृष्टीने, त्यामुळे सुरेश लाडांना त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपली तयारी असली पाहिजे. त्यामुळे पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीने जी आहे आपल्याला प भूमिका जी आहे ती स्पष्टपणे भाजपची जाणून देते. त्यामुळे कुठलीही परिस्थिती होऊ शकते, काही होऊ शकतं, त्यामुळे लाड साहेब तुम्ही कामाला लागा किंवा तुम्ही काम करा अशा स्पष्ट जे आहेत रवींद्र चव्हाणांनी लाडांना सांगितलेले आहे. त्यामुळे भाजपच्या कोर कमिटीमध्ये सुरेश लाडांना सांगितलेले आहे कामाला लागा. त्यामुळे कर्जत मतदारसंघात काही परिस्थिती होऊ शकते त्या दृष्टीने जे आपण बघितलं तर सुरेश लाड यांना कामाला लागण्याचे आदेश दिलेले. त्यामुळे राजकीय परिस्थिती जरी काही निर्माण होऊ शकतो, स्वबळावर महायुती लढू शकते, अशा स्थिती असू शकते. त्यामुळे सुरेश लाडांना पुन्हा एकदा कामाला लागा असं जे आहेत त्यांनी सांगितलं रामशेठ कसे काम करतायत, त्यांनाही उदाहरण जे आहे लाडांना सांगण्याचं काम जे आहे रवींद्र चव्हाणांनी केले की रामशेठ ठाकूर कशा पद्धतीने काम करतात, कुठे पैसे द्यायचे, कधी काम करायचं, कुठल्याकडून कार्यकर्त्यांना काम करायचं, याचं रणनीती जे आहेत रामशेठ ठाकूर करतात, तशाच पद्धतीने तुम्ही कामाला लागा हे सांगण्याचा प्रयत्न जे आहे ते रवींद्र चव्हाणांनी सांगितलंय. त्यामुळे लाडांना तुम्ही आता काम करा असं स्पष्ट आदेश जे भाजपच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे लाडसाहेब तुम्ही आता घरातून बाहेर पडून तुम्ही किंग मेकरच्या भूमिकेत आहात, पाडायचं जिंकायचं निर्णय तुम्हाला घेता आला पाहिजे, कारण ही विधानसभेची निवडणूक ही खूप कर्जतच्या राजकारणात खूप महत्त्वाची आहे आणि हीच निर्णायक पॉईंट जे आहे, निर्णायक भूमिका ही तुमची सुद्धा राहू शकते. धन्यवाद.